नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातलं सरकार अस्थिर करण्याच्या काँग्रेसच्या प्रयत्नांना शिवसेनेनं बळी पडू नये - नितीन गडकरी. मुंबई महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी भाजपा शिवसेनेत वेगवान हालचाली सुरू. मुंबई महापौर पदासाठी शिवसेनेनं काँग्रेसकडे मदत मागितली होती, पण आम्ही ती नाकारली - संजय निरुपम. शिवसेनेकडून युतीसाठी अद्याप कोणताही प्रस्ताव आलेला नाही, मात्र काँग्रेसचा पाठिंबा कदापिही घेणार नाही - मुख्यमंत्री. मुंबईत भाजपाच्या जल्लोष मेळाव्याचं आयोजन, पारदर्शकतेच्या मुद्द्यावरच पुढे जाण्याची भाजपाची ग्वाही. जागतिक अर्थकारणात मोठे चढउतार झाले तरी उत्तम अर्थव्यवस्था असलेल्या भारतावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही - आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. अनियमित बेहिशेबी संपत्ती संदर्भातला करभरणा करून घेण्यास नकार देणाऱ्या बँकांच्या शाखांची मान्यता रद्द करणार - केंद्राचा इशारा. आणि पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर तीनशे तेहतीस धावांनी दणदणीत विजय. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातलं सरकार अस्थिर करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे, त्यासाठीच काँग्रेस नेते शिवसेनेला पाठिंबा देण्याबाबत वक्तव्य करत आहेत. शिवसेनेनं काँग्रेसच्या या षडयंत्राला बळी पडू नये असं आवाहन भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. शिवसेना भाजपानं एकत्र यावं, मात्र निर्णय दोन्ही पक्षाच्या नेत्यांचा असेल असं त्यांनी आज सांगितलं. ते आज नागपुरात वृत्तसंस्थेशी बोलत होते. मुंबई महानगरपालिकेतल्या निवडणुकीत मुंबईकरांनी कोणत्याच पक्षाला स्पष्ट कौल दिला नसल्यानं सत्ता स्थापनेसाठी शिवसेना आणि भाजपा या दोन्ही पक्षांच्या वेगवान हालचाली सुरू झाल्या आहेत. महापौरपदासाठी शिवसेनेनं मदत मागितली होती, मात्र काँग्रेस शिवसेनेला पाठिंबा देणार नाही असं काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी स्पष्ट केलं आहे. काँग्रेस शिवसेनेला पाठिंबा देईल अशा चर्चेला उधाण आल्याच्या पार्श्वभूमीवर ते आज मुंबईत बोलत होते. छोट्या पक्षांना घेऊन काँग्रेस उमेदवार उभा करेल असं निरुपम यांनी सांगितलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज नवनिर्वाचित नगरसेवकांची भेट घेऊन त्यांना मार्गदर्शन केलं. त्यापूर्वी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी युती संदर्भात बोलणं टाळलं. एवढी घाई कशाला, योग्य वेळेला निर्णय सांगितला जाईल असं ते यावेळी म्हणाले. मुंबईत सत्ता स्थापनेसाठी शिवसेना आणि भाजपानं एकत्र यावं असं आवाहन रिपाईचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी मुख्यमंत्र्यांना केलं आहे. आठवले यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतली. शिवसेनेकडून अद्याप युतीचा कोणताही प्रस्ताव आलेला नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचं आठवले यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे.
उद्धव ठाकरे यांचीही याबाबत लवकरच भेट घेणार असल्याचं ते म्हणाले. निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे यांनी यापुढे भाजपासोबत युती करणार नाही असं जाहीर केलं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरे आता काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल. भाजपाच्या कोर कमिटीची बैठक काल मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झाली. भाजपा कदापि काँग्रेसचा पाठिंबा घेणार नाही असं स्पष्ट करत पारदर्शकतेच्या मुद्द्यावर भाजपा ठाम आहे असं बैठकीनंतर मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी सांगितलं. मुंबई महापौर पदासाठीची निवडणूक नऊ मार्चला होणार आहे. काँग्रेसनं आज आपली भूमिका स्पष्ट केल्यामुळे अपक्ष उमेदवार गळाला लावूनही दोन्ही पक्षांना युतीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे येत्या काही दिवसात चित्र स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मिळालेल्या यशाच्या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रायगड किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. राज्यातील संकटांना सामोरं जाण्याची शक्ती द्या अशी प्रार्थना शिवाजी महाराजांपुढे केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. छत्रपतींपासून प्रेरणा मिळत असल्यानं रायगडावर आल्याचंही ते म्हणाले. पारदर्शकता आणि सुप्रशासन हा शिवाजी महाराजांनी दिलेला मंत्र असून या मंत्राचा पाठपुरावा करत भाजपा मार्गक्रमण करत आहे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शिवरायाच्या प्रेरणेतून प्रश्न सोडवत राज्याचा विकास करू अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. यावेळी कोणतंही राजकीय भाष्य करणार नाही असं स्पष्ट करत मुख्यमंत्र्यांनी युतीबाबत मौन पाळलं. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, शिक्षणमंत्री विनोद तावडे, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यावेळी उपस्थित होते. काँग्रेस हा भ्रष्ट पक्ष असून काहीही झालं तरी काँग्रेससोबत जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीतल्या घवघवीत यशानंतर आज मुंबईत जल्लोष मेळावा झाला, त्यात मुख्यमंत्री बोलत होते. आमचा मार्ग पारदर्शकतेचा असून हाच महत्त्वाचा मुद्दा घेऊन वाटचाल करणार असल्याचंही ते म्हणाले. येतील त्यांच्यासोबत, जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय पुढे जायचं आहे असं त्यांनी सांगितलं. काँग्रेससोबत ज्यांना जायचंय त्यांनी जावं असा टोलाही मुख्यमंत्र्यांनी मारला.
आम्हाला सत्ता मिळो का न मिळो, काँग्रेस सारख्या पक्षासोबत काय वाटेल ते झालं तरी भारतीय जनता पार्टी जाणार नाही, नाही, नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं कोणाला जायचं असेल तर आम्ही त्यांना रोखणारही नाही, आमच्याकडनं कुठली ना नाही. पण भारतीय जनता पक्षाने लढाई विचाराची केली आहे आणि विचाराच्या लढाईमध्ये या ठिकाणी पर्याय म्हणून भारतीय जनता पक्षाला जर कोणी निवडून दिलं असेल तर ते याकरता दिलं की काँग्रेस सारखा अतिशय भ्रष्ट पक्ष या देशामध्ये लोकांना नको होता आणि म्हणून काँग्रेसी विचारांच्या पक्षाला, काँग्रेसला या ठिकाणी पराजित करण्याचं काम हे जनतेनं केलं आहे. आणि मला विश्वास आहे की यापुढे देखील भारतीय जनता पक्ष अशाच प्रकारे विचारांची लढाई ही सातत्याने लढत राहील आणि जनतेकरता, जनतेच्या भल्याकरता, जनतेला या ठिकाणी दिलासा मिळावा याकरता आपण निश्चितपणे यापुढे देखील कारवाई करत राहू.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी निर्माण केलेल्या विश्वासाच्या लाटेवर भाजपाचा विजय झाल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या प्रत्येक समाजानं भाजपावर विश्वास दाखवला असंही मुख्यमंत्री म्हणाले. भाजपाचे कार्यकर्ते मावळ्यांप्रमाणे झुंजले असं सांगून आता ही लढाई सोडायची नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. मिळालेल्या यशाबद्दल त्यांनी भाजपा कार्यकर्त्यांचे आभार मानले. या जल्लोष मेळाव्याला भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार तसंच विनोद तावडेंसह भाजपाचे इतर ज्येष्ठ नेते उपस्थित होते. मणिपूर राज्याच्या विकासासाठी भाजपा कटिबद्ध असून पक्ष विकासाच्या दिशेनं पाऊल टाकत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. मणिपूर विधानसभा निवडणुकीसाठी आज पंतप्रधानांची इम्फाळ इथं प्रचारसभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. ईशान्य भारताच्या विकासाशिवाय देशाचा विकास अपूर्ण असल्याचं ते म्हणाले. काँग्रेसच्या धोरणांमुळे राज्याचं नुकसान झालं असून काँग्रेसला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही अशी टीका त्यांनी केली. मणिपूरची एकता तसंच सामाजिक आणि सांस्कृतिक विकास हेच भाजपाचं ध्येय असल्याचंही ते म्हणाले. चार आणि सहा मार्चला दोन टप्प्यात मणिपूर विधानसभेसाठी मतदान होणार आहे. दहा महिलांसह दोनशे सहासष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मणिपूरमध्ये प्रामुख्यानं भाजपा आणि काँग्रेसमध्ये चुरस आहे. भाजपनं साठ जागांवर तर काँग्रेसनं एकोणसाठ जागांवर उमेदवार उभे केले आहेत. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या मतदानासाठीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. येत्या सत्तावीस तारखेला या टप्प्यातलं मतदान होणार आहे. अमेठी, सुलतानपूर, फैजाबाद, आंबेडकर नगर, बहराइच, श्रावस्ती, बलरामपूर, गोंडा, बस्ती, सिद्धार्थनगर आणि संत कबीर या अकरा जिल्ह्यातल्या त्रेपन्न मतदारसंघात हे मतदान होणार आहे. पंचेचाळीस महिलांसह एकूण सहाशे अठरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदारांना आकर्षित करण्यासाठी सगळ्याच प्रमुख पक्षांनी विविध प्रकारचे प्रयत्न चालवले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव, बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख मायावती यांच्यासह अनेक मोठे नेते उत्तर प्रदेशात प्रचारसभा घेत आहेत. भारतीय अर्थव्यवस्थेची स्थिती उत्तम असून जागतिक अर्थकारणात मोठे चढउतार झाले तरी भारतावर त्याचा फारसा विपरीत परिणाम होणार नाही असं मत काल आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं व्यक्त केलं. गेल्या दोन वर्षात भारतानं आर्थिक क्षेत्रात जी कामगिरी केली आहे ती निश्चितच स्पृहणीय असल्याचं मत नाणेनिधीच्या आशिया पॅसिफिक विभागाचे सहाय्यक संचालक पॉल कॅसिन यांनी व्यक्त केलं. ते काल वॉशिंग्टन इथं पीटीआयशी बोलत होते.
अनियमित बेहिशोबी संपत्ती संदर्भातला कर भरणा करून घेण्यास नकार देणाऱ्या बँकांच्या शाखांची मान्यता रद्द करण्याचा इशारा केंद्र सरकारनं दिला आहे. विमुद्रीकरणानंतर सरकारनं जाहीर केलेल्या प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत नागरिकांना आपली बेहिशोबी संपत्ती पन्नास टक्के कर आणि दंड भरून नियमित करून घेता येणार आहे. मात्र अशा कराचा भरणा करून घ्यायला काही बँकांनी नकार दिल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय अर्थ मंत्रालयानं प्रमुख बँकांना लिहिलेल्या पत्रात हे निर्देश दिले आहेत. या संदर्भात बँकांनी आपल्या संगणकीय प्रणालीत आवश्यक बदल करून घ्यावेत असंही या पत्रात म्हटलं आहे. एक डिसेंबरपासून सुरू झालेली ही योजना एकतीस मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. मात्र काही बँकांच्या शाखांनी या संदर्भात तांत्रिक कारणं देत कर भरणा करून घ्यायला नकार दिल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे आल्या होत्या. भारत अमेरिकेचा महत्त्वपूर्ण धोरणात्मक सहयोगी असून अमेरिकेत तंत्रज्ञान आणि वैद्यकीय व्यवसाय स्थापित करायला भारत सहाय्यकारी ठरल्याचं नॅशनल गव्हर्नन्स असोसिएशनचे अध्यक्ष आणि व्हर्जिनिया राज्याचे गव्हर्नर टेरी मॅकॉलिफ यांनी पीटीआयशी बोलताना सांगितलं. भारताचे अमेरिकेतील राजदूत नवतेज सरना यांनी वॉशिंग्टन इथं आयोजित केलेल्या समारंभात ते बोलत होते. भारतासोबत असणाऱ्या मजबूत सहकार्याचं महत्त्व दर्शवणाऱ्या या कार्यक्रमात अमेरिकेतल्या पंचवीस राज्यांचे गव्हर्नर उपस्थित होते. भारत अमेरिका संबंध म्हणजे महत्त्वपूर्ण जागतिक धोरणात्मक सहकार्य असल्याचं राजदूत नवतेज सरना यांनी सांगितलं. मन की बात या कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या देशवासियांशी संवाद साधणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा एकोणतीसावा भाग असून आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. त्याचप्रमाणे पंतप्रधान कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालय तसंच दूरदर्शन वृत्तवाहिनीच्या यूट्यूब वाहिनीवरही हा कार्यक्रम प्रसारित होईल. सह्याद्री वाहिनीवर साडे अकरा वाजता या कार्यक्रमाचा मराठी अनुवाद प्रसारित होईल. क्रिकेट. पुण्यात महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमवर झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर तीनशे तेहतीस धावांनी दणदणीत विजय मिळवला आणि चार सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. ऑस्ट्रेलियानं विजयासाठी ठेवलेल्या चारशे एक्केचाळीस धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना कांगारूंच्या फिरकी माऱ्यापुढे भारतीय फलंदाजांनी सपशेल शरणागती पत्करली. भारताचा अर्धा संघ केवळ एकोणनव्वद धावात तंबूत परतला. भारताच्या दुसऱ्या डावाची सुरुवात अडखळत झाली आणि फलंदाजही ठराविक अंतरानं बाद होत गेल्यानं भारताची अवस्था बिकट झाली. सलामीवीर मुरली विजय केवळ दोन धावा करून तंबूत परतला तर के एल राहुलही केवळ दहा धावां करू शकला. कर्णधार विराट कोहलीही खेळपट्टीवर तग धरू शकला नाही आणि तेरा धावा करत बाद झाला.
अजिंक्य रहाणेही अठरा धावात तंबूत परतला, तर अश्विनही केवळ आठ धावांचीच खेळी करू शकला. वृद्धिमान साहा पाच धावांवर बाद झाला आणि चहापानापर्यंत भारताची अवस्था सहा बाद नव्याण्णव अशी झाली. त्यानंतर तळाचे फलंदाजही विशेष कामगिरी करू शकले नाहीत. रवींद्र जडेजा तीन तर जयंत यादव पाच धावांवर बाद झाला. ईशांत शर्मा भोपळाही फोडू शकला नाही आणि भारताचा डाव एकशे सात धावांवर आटोपला. ओकिफीनं भारताच्या दुसऱ्या डावातही सहा गडी बाद करत सामन्यात एकूण बारा बळी मिळवले. त्याआधी ऑस्ट्रेलियाचा दुसरा डाव दोनशे पंच्याऐंशी धावात संपला. मिळालेल्या जीवदानांचा फायदा उठवत कर्णधार स्टीव्ह स्मिथनं एकशे नऊ धावांची खेळी केली. प्रत्येकी एकतीस धावा करणारे रेनशॉ आणि मिशेल मार्श तसंच तीस धावा करणारा स्टार्क वगळता ऑस्ट्रेलियाचे इतर खेळाडू फारसा टिकाव धरू शकले नाहीत. भारतातर्फे अश्विननं चार गडी बाद केले, तर जडेजानं तीन, उमेश यादव दोन आणि जयंत यादवनं प्रत्येकी एक गडी बाद केला. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात भारतावर एकशे पंचावन्न धावांची आघाडी घेतली होती. हवामान. राज्यातून थंडी गायब झाली असं वाटत असतानाच अनेक ठिकाणी ती आपलं अस्तित्व ठळकपणानं जाणवू देत आहे. फरक फक्त इतकाच की दिवसभर प्रचंड उष्मा आणि घामाच्या धारा, तर संध्याकाळी मात्र हवेत सुखद गारवा असं चित्र आहे. येत्या छत्तीस तासात मुंबईसह राज्यभरात आणि गोव्यात हवामान मुख्यतः कोरडं राहील. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली असून मध्य महाराष्ट्रात किमान तापमानात वाढ झाल्याचं वेधशाळेनं म्हटलं आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणचाळीस, किमान अठरा, नागपूर तेहतीस आणि सतरा, पुणे चौतीस आणि तेरा, औरंगाबाद पस्तीस आणि सोळा, नाशिक चौतीस आणि तेरा, कोल्हापूर छत्तीस आणि एकवीस, रत्नागिरी अडतीस आणि वीस, सोलापूर सदतीस आणि सतरा आणि अमरावती कमाल चौतीस आणि किमान पंधरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातलं सरकार अस्थिर करण्याच्या काँग्रेसच्या प्रयत्नांना शिवसेनेनं बळी पडू नये, नितीन गडकरी. मुंबई महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी भाजपा शिवसेनेत वेगवान हालचाली सुरू. मुंबई महापौरपदासाठी शिवसेनेनं काँग्रेसकडे मदत मागितली होती, पण आम्ही ती नाकारली, संजय निरुपम. शिवसेनेकडून युतीसाठी अद्याप कोणताही प्रस्ताव आलेला नाही, मात्र काँग्रेसचा पाठिंबा कदापिही घेणार नाही, मुख्यमंत्री. मुंबईत भाजपाच्या जल्लोष मेळाव्याचं आयोजन, पारदर्शकतेच्या मुद्द्यावरच पुढे जाण्याची भाजपाची ग्वाही.
जागतिक अर्थकारणात मोठे चढउतार झाले तरी उत्तम अर्थव्यवस्था असलेल्या भारतावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही - आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. अनियमित बेहिशोबी संपत्ती संदर्भातला करभरणा करून घेण्यास नकार देणाऱ्या बँकांच्या शाखांची मान्यता रद्द करणार - केंद्राचा इशारा. आणि पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर तीनशे तेहतीस धावांनी दणदणीत विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तूरडाळ हा आपल्या रोजच्या आहारातला महत्त्वाचा घटक. यावर्षी चांगला पाऊस झाल्यानं राज्यातल्या शेतकऱ्यांनी तुरीचं विक्रमी उत्पादन घेतलं. मात्र सरकारच्या खरेदी केंद्रांची मर्यादाच संपुष्टात आली. त्यातच वखार महामंडळाच्या गोदामात तूर साठवायला जागाही उरली नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्याच्या या आणि इतर समस्यांविषयी संवाद साधण्यासाठी तूर उत्पादक शेतकरी दीपक पवार यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.